विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. इंग्रजी शाळेच्या प्रांगणात मराठी परंपरेचे दर्शन. सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये पोळा महोत्सव, शेतकरी, पालक व मान्यवरांचा सत्कार. आजच्या आधुनिक शिक्षण प्रणालीत इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या मातीतल्या संस्कृती, परंपरा आणि सणांविषयी फार कमी माहिती मिळते. या जाणीवेतूनच सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल, उमरेड येथे पारंपरिक पोळा महोत्सव भव्य उत्साहात आयोजित करण्यात आला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा गंध, शेतकऱ्यांची जीवनशैली आणि मराठी सणांची खरी ओळख करून देण्यात आली. या भव्य सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय नगरनाईक तसेच दत्ताजी तोटवार उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्या मायाताई पाटील व सामाजिक कार्यकर्ते दिनेश पाटील यांनीही विशेष उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यालयाच्या संचालिका बशोली चड्ढा यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकातील अक्षरज्ञान नसून आपल्या संस्कृतीशी, परंपरेशी व जीवनमूल्यांशी जोडणारा दुवा आहे, असे त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले. तर मुख्याध्यापिका प्रियंका पांडे यांनी पोळा सणाचा इतिहास आणि कृषी जीवनातील महत्त्व उलगडून सांगत कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने सजवलेले बैल शाळेच्या प्रांगणात आणले. बैलांची सजावट, पारंपरिक पूजनविधी, गीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामधून विद्यार्थ्यांनी पोळा उत्सवाचे वैभव साकारले. इंग्रजी माध्यमात शिक्षण घेत असले तरीही मुलांनी पारंपरिक वेशभूषेत मराठी गाणी, पोवाडे सादर करत साऱ्यांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे शेतकरी, पालक आणि मान्यवरांचा सत्कार सोहळा होय. शाल, श्रीफळ व दुपट्टा देऊन शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. हा सत्कार म्हणजे केवळ मानाचा नव्हता, तर शेतकऱ्यांच्या घामाला, मेहनतीला व आपल्या कृषी संस्कृतीला दिलेले अभिवादन होते, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. संपूर्ण कार्यक्रमात शिक्षक, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, पालकांच्या डोळ्यातले समाधान आणि ग्रामस्थांच्या मनात दाटलेली अभिमानाची भावना यामुळे शाळेचा परिसर उत्साह, सांस्कृतिक गौरव आणि परंपरेच्या सुगंधाने दरवळला. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.